आंदोलनात मरण पावलेल्यांना तुम्ही आर्थिक मदत काय द्यायची ते नंतर ठरवा, आधी जरांगेला जेलमध्ये धाडा. सोलापूरच्या प्रकरणामध्ये आणखीन जरांगेवर एफ आय आर होत नाही. आमच्या एका आमच्या एका कष्टकरी कुटुंबातील एका लेकरू जे ओबीसीतून येत आहे त्या लेकराचा खून कसा झाला ते बघा. त्याच्यामध्ये आणखीन गुन्हा नाही, त्याच्यामध्ये आरोपी नाही, त्याच्यामध्ये अटक नाही. त्याच प्रकारे अंतरवली सराटीतल्या गुन्ह्यांमध्ये अजून जरांगे आरोपी नाही आणि जरांग्या अटक नाही. अटक झाला पाहिजे जरांग्या. तुम्हाला सांगायचंय की जर जरांगे जे सांगताय की मुलं मृत्यू झाले, मृत्यूच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला वेदनाच असावी, परंतु मृत्यूला कारणीभूत जरांगे आहे. या सगळ्या मृत्यूमध्ये जरांगे आरोपी पाहिजे. जरांगेवर याच्या कारणाने लोक मेले हे गुन्हे दाखल झाले पाहिजे अगोदर, कारण नैसर्गिक मृत्यू नाहीत, फाशी घेतलेली आहे. तर मला सांगा, ती फाशी घेतलेली काहीतरी कारणास्तव फाशी घेतलेली आहे. पुढारी कोण आहे, इन्स्टिगेटर कोण आहे? अमित शहानी विरुद्ध शासन ह्या जजमेंटमध्ये इन्स्टिगेटर महत्वाचा आहे की नाही? मग जरांगे आरोपी का नाही? जरांगेला अशा प्रकारे जरांगेचे जर तुम्ही लाड पुरवायला लागलात तर तुम्हाला सांगतो हे अत्यंत गैर होईल, संविधानाचं अस्तित्वच संपुष्टात आल्यासारखं होईल. आणि म्हणून जर तुम्ही मृत व्यक्तीला, मृत कुटुंबाला नोकरी आणि पैसे देणार असाल तर अगोदर सूर्यवंशीच्या कुटुंबाचा विचार करावा लागेल परभणीच्या, तर अगोदर धनगर भावाचा, कारण हे मागासवर्गीय आहेत, हे वर्ल्ड फोरमकडे गेलेलं असतंय की किती भटक्यांना मागासांना काय कुठे त्रास होतो. लातूर मधल्या त्या धनगर भावाच्या कुटुंबात विचार करावा लागेल. जर तुम्हाला विचारच करायचा असेल तर खैरलांजी पासून, गौतम वाघमारे पासून, नामांतरातील लढ्यातील जे शहीद झाले त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्यांचा विचार करावा लागेल. रमाबाई आंबेडकर नगर मधल्या फायरिंग मधला विचार करावा लागेल, त्या कुटुंबांचा विचार करावा लागेल. रमाबाई आंबेडकर नगर मधील घाटकोपर मधील विचार होणार नाही का? जरांगे मराठ्याचा आहे म्हणून जरांगे म्हणील त्यांनाच न्याय आहे का? म्हणील त्यालाच नोकरी आहे का? म्हणील त्यालाच पैशाचं अनुदान आहे का? दुसरे काय माणसं नाहीत का? दुसरे काय हिंदुस्थानी नागरिक नाहीत का? असा प्रश्न उपस्थित करतो. तुम्ही देण्याचा शासन निर्णय करा, आम्ही तो शासन निर्णय डंके की चोट पे चॅलेंज करू, डंके की चोट पे चॅलेंज करू, डंके की चोट पे चॅलेंज करू.
आपण बघू शकतोय, आम्ही जे सांगतो की मराठ्यांच्या पाठीशी मुस्लिम समाज आहे, डंके की चोट पर डंके की चोट पर सांगतो. आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी अठरा पगड जातीचे, अरे आमचे मराठे सहा कोटी मराठे मुंबईला चालले आणि मुस्लिम बांधवांनी यांनी सांगितलं की बुवा मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे, त्यांच्यासाठी पाणी वाटप या ठिकाणी करते. बोलो भाई.
हा, बोला.
आज या ठिकाणी अ, स- सकल अ, मराठा समाज आणि मनोज दादा मनोज दादा जरांगे यांचे आज जे मुंबईला जे आज अ, निघालेले जे मोर्चा आहे, त्यासाठी समस्त शेवगाव शहर व शेवगाव तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने येथे पाण्याचं वाटप आम्ही करत आहोत. तरी लवकरात लवकर शासनाने मनोज दादा जरांगेंनी जो निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या निर्णयाला मान्यता देऊन लवकरात लवकर ओबीसी लागू करण्यात यावी, ही विनंती मुस्लिम समाजातर्फे.
काय काय आवाहन कराल मुस्लिम समाजाच्या वतीने?
मुस्लिम
मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो, आम्ही निघालेलो मुंबईला, तुमचे भाऊ भाई बहन जे रस्त्याने जे आहेत, तुम्ही मुस्लिम समाज आता हे शेवगाव तालुक्याने केलं आणि आ- तुमचे सर्व अ, मुस्लिम समाज आमच्या पाठीशी. फक्त मु- आमचे सहा कोटी मराठी मुंबईला येते, तर तुम्ही आमची सेवा म्हणजे सेवा करण्या जे असं तिथं पाण्याची व्यवस्था करावी, असं आव्हान तुमच्या धर्म धर्मगुरू जे असतील त्यांना करणार का?
आजपर्यंत आजपर्यंत जेवढे मराठे मोर्चे किंवा आरक्षणसाठी मनोज दादा जरांगे यांनी जेवढे निर्णय घेतले आरक्षणासाठी, तेवढ्या आरक्षणाला महाराष्ट्रभर प्रत्येक मुस्लिम समाजाने भरभरून पाठिंबा दिलेला आहे आणि यापुढेही सर्व महाराष्ट्रातील मुस्लिम समाज भरभरून पाठिंबा देणार.
काय सांगाल काका, का- कशा पद्धतीचं इकडे वातावरण?
बोलो.
ये या.
वातावरण खूप चांगलं है. ये खुशी की बात है क्या भाई, हमारा बड़ा भाई मुंबई की रवाना हो रहा है और हमारा मतलब सौ फीसद मुसलमानों का पूरा उनके पीछे जाहिर पाठिंबा है. बच्चे से लेकर बड़ों तक और बड़े से लेकर बुजुर्ग तक सबका पाठिंबा है और सौ टक्का पाठिंबा है. एक मराठा लाख मराठा,
क्या बात है, क्या बात है.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, जय.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने छत्रपती छत्रपती शिवरायांच्या काळात कित्येक सरदार हे मुस्लिम समाजाचे होते. हिंदू मुस्लिम वाद कधीच नव्हता. हिंदू मुस्लिम वाद लावला तो राजकारण्यांनी, पण आम्ही ग्राउंड लेवलला सगळेजण एक आहोत, नेक आहोत. आमची दिवाळी असली ते आमच्या घरी फराळाला येते, त्यांच्याकडे ईद असली आम्ही शिरकुर्मा खायला त्यांच्याकडे जातो.
जरांगे पाटील मागे बढो.
तुम्हाला शुभेच्छा, तुमचं काम पूर्ण हो.
इथे मुस्लिम समाजाच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आलाय, काय सांगाल?
हा, हे- ओ, तुमचं हा तुमचं तुम्ही बोला. हा.
मी सिंधी समाजाचा माणूस आहे, आहुजा. आमचा पूर्ण पाठिंबा आहे तुम्हाला.
अच्छा, तुम्ही सिंधी समाजातून येता, तरी सुद्धा तुमचा पाठिंबा पाठिंबा आहे तुमच्या सगळ्यांना.
सिंधी आहे मी, आहुजा. हा, पाठिंबा आहे.
याच्या आंदोलनात तुम्ही सहभागी आहात का?
आमच्या मनात काही पाप नाही तुमचे.
सहभागी आहात का आंदोलनात?
सहभागी आहेत.
चला, धन्यवाद.